1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 50, 60, 70, 80. एका झाडाला एवढी सेटिंग होय. आणि रोग म्हणसाल तर अजिबात नाही, पानावर कुठलाही डाग नाही. एवढं ढगाळ वातावरण आहे, एवढं रोगाचं वातावरण आहे, तरी सुद्धा हिरवी गार काळी भोर पान आहे ती. शेतकरी बंधूंनो, ही व्हरायटी कुठली? तरी आहे आरडोर सीड्सची क्रांती येलो. झेंडूमध्ये नवी क्रांती झाली ती म्हणजे क्रांती येलोची. शेतकरी बंधूंनो, या व्हरायटीवर कोणत्याही प्रकारचा रोग येत नाही. तुम्ही बघताय उंची वाढ फुटवा अतिशय चांगला आहे आणि महत्वाचं म्हणजे फुल, या व्हरायटीचं फुल एवढं देखणं आहे की मार्केटला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये व्यापाऱ्यांकडून ह्या फुलाला मागणी आहे. त्यामुळे शेतकऱ्याला दोन पैसे एक्स्ट्रा देऊन व्यापारी ही फुलं खरेदी करतायत. तर तुम्हाला देखील येणाऱ्या हंगामामध्ये झेंडू पिकाची लागवड करायची असेल तर क्रांती येलो हा बेस्ट पर्याय आहे. तुम्ही बघताय की या शेतकऱ्यांना आपल्या 2 एकर शेतामध्ये क्रांती येलो या व्हरायटीची लागवड केली आहे. 2 तोडा झाले आणि पाठीमाग कळ्यांची संख्या अतिशय चांगली आहे. पुढे तोडा झाले महाग कळ्या उमलते त्या, पुढे तोडा झाले महाग कळ्या उमलते त्या. शेतकरी अक्षरशः भुलून गेला तोडून तोडून. तर शेतकरी मित्रांनो, वाट कसली बघताय, आत्ताच आपल्या शेतामध्ये क्रांती येलोची लागवड करा.